असं पहिले इथं दाखवायचे, इथलं दिस. हां, असं आडवं नाही वाटत. हो, बस कर, राहू दे उभं. हे निघेल का? लवकर काढून दे, पण चाकूने कट करून दे. हॅलो, नमस्कार सर्वांना. मी वंदना, Cooking With Vandana हे आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारी टिफिनसाठी परफेक्ट अशी बटाट्याची भाजी, जी काही पाच दहा मिनिटातच तयार होऊन जाते. तर चला आपण आपली रेसिपीकडे वळूया. तर त्यासाठी सर्वात आधी आपण असे आलू बॉईल केलेले आहेत, त्यांना याप्रमाणे कट केलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये कांदे, हिरवी मिरचीसुद्धा अशी लांबट चिरलेली आहे. तुम्ही या जाग्यावर शिमला मिरचसुद्धा घेऊ शकतात. त्याच्यात कोथिंबीर, कसुरी मेथी, आमचूर पावडर, गरम मसाला, धना पावडर, लाल मिर्च पावडर. त्यानंतर त्याच्यात आपलं शेंगदाण्याचे कूटसुद्धा घ्यायचे थोडंसं आणि चवीप्रमाणे मीठ घ्या. आणि आता आपण याला एकजीव करून घेऊ. जर तुमच्याकडे वेळ असला तर तुम्ही या मॅरिनेशनला दहा मिनटं झाकण ठेवून राहू देऊ शकता, पण जर तुम्हाला सकाळची घाई असली डब्याची तर तुम्ही लगेचच त्याला फोडणी देऊ शकता. हे बघा, हे एकजीव झालेलं आहे. आता मी आधीच कढई ठेवलेली होती, आपली कढाई तापलेली आहे. त्यात तेल आणि बटर हे घालायचे आहे. त्यात थोडीशी राई, थोडीशी असे मेथी दाणा पण घाला. त्यानंतर जिरं, थोडी हिंग, त्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण आणि हिरवी मिरची ही फक्त खलबत्त्यात ठेचून घेतलेली आहे, तिच्या एकदम बारीक पेस्ट करायच्या नाही. हे झालं की आता आपण त्यामध्ये जे आपले मॅरिनेट केलेले बटाटे आहेत हे घालायचे. आणि बघा, थोडी आपली गॅसची आच मध्यम राहू द्यायची, एकदम फुल गॅसवरती करायचं नाही. तुम्ही बघू शकता यामध्ये मी टोमॅटो घातलेला नाही आहे. तुम्हाला आवडत असला तर टोमॅटो घालू शकतात. तुम्ही बटाट्याच्या ऐवजी पनीरसुद्धा याच्यामध्ये घेऊ शकता किंवा पनीर आणि बटाटा दोघेही घेऊ शकतात. भाजी तुम्ही तुमच्या आवडीने घेऊ शकतात. आता कमी गॅसवरती आपण त्याला झाकण ठेवू आणि त्यानंतर बघा ह्याच बाउलमध्ये मी थोडंसं दही घेतलेलं आहे, विस्करा. आणि हे दही विस्करच्या सहाय्याने एकदम व्यवस्थित फेटून घ्यायचे. दही ही फ्रेश हवा असायला हवी. जर तुमची दही थोडीशी आंबट असली तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं फ्रेश क्रीम आपलं जे रोज दुधावरची साय येते ती घालायची मिक्स करून, जे करून आपली दहीचा आंबटपणासुद्धा कमी होतो आणि भाजीला पण एकदम छान अशी चव येते. आणि ही भाजी टिफिनसाठी एकदम बेस्ट आहे. आता आपण दही टाकण्यासाठी गॅसची आ गॅसला बंद करणार आहोत.
तुम्ही सकाळी मुलांच्या डब्यासाठी ही भाजी करू शकतात. जर तुम्ही रात्रीच बो बटाटे वगैरे बॉईल करून ठेवले तर ही भाजी फक्त पाच ते दहा मिनिटात डब्यासाठी तयार होते. हे बघा, आपण गॅस बंद केलेला होता. गॅस परत ऑन करू आणि मंद आचेवरती थोडा वेळ आपण झाकण ठेवून भाजी होऊ देऊ. असेल तर आपली भाजी झालेलीच आहे, पण आपण तिला नंतर दही टाकलेलं आहे, तर त्या दहीला व्यवस्थितशीर तिच्यामध्ये तिचं पाणी व्हायला पाहिजे. त्यासाठी आपली भाजी एकदम छान अशी झालेली आहे. आता मी त्यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आणि जर तुम्हाला ही भाजी आवडली तर तुम्ही लाईव्हला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही भाजी माझ्या मुलांना टिफिनमध्ये खूपच आवडते, तर तुम्ही नक्की एक वेळेस तुमच्या मुलांना करून द्या आणि कशी लागली ती मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
तर मग चला, आपली भाजी कंप्लीट झालेली आहे. ही बघा, तुम्ही भाजीला बघू शकतात, ही खूपच छान लागते. तुम्ही पोळीसोबत, पुरीसोबत, पराठ्यांसोबत ही भाजी खाऊ शकता. नाहीतर आपल्याकडे वरण भातसोबत तोंडी लावायला एक सुकी भाजी लागते, त्यासोबत पण ही भाजी खूपच छान लागते. तर मग चला, भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. पण माझी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.